शेतकरी मित्रांनो नमस्कार आज आपण प्रगतशील ऊस बागायदार कांदा बागायदार संदीप खेडकर साहेब यांच्या प्लॉटवर आलो शेतकरी मित्रांनो आज तारीख आहे एकवीस जानेवारी तर या ठिकाणी त्यांनी केरणची साथ घेतलेली आहे आणि या ठिकाणी केरणची साथ घेऊन उत्कृष्ट लेवलचा कांदा अठ्ठ्याऐंशी दिवसामध्ये तयार केलेला आहे तर संदीप साहेब आता कांदा हा किती दिवस झाला आहे अठ्ठ्याऐंशी तर अठ्ठ्याऐंशी दिवसाच्या मानानं जर पाहिलं तर एक कांद्याची साईज पुढे घ्या थोडंसं ही कांद्याची साईज कशी वाटते मला एकदम ओके कांद्याच्या ह्यामुळे उंची जर बघितली तर पहा हे आता जरा हे असं पकडल्यानंतर उंची जवळ जवळ या ठिकाणी जर बघा तुमच्या जर पाहिलं तर पायापासून तर अगदी कमरेच्या लेवलच्या वरती साडे तीन फुटाच्या साडेतीन फूट तीन फुटाच्या वरती हा कांदा पाहायला मिळतो शेतकरी मित्रांनो पहा या ठिकाणी धरलं तर इथून कमरे इतक्या लेवलला एवढा जबरदस्त कांदा बर एकसारखी साईज कलर एक सारखे पाती हे पाहून तुम्ही समाधानी आहे पूर्णता समा। दरवर्षी तुम्ही कांद्याला वापरताय दरवर्षी मग तुम्हाला तिकोन शक्ती काय म्हणायचं टिकोन बाबतीचा टिकोनच्या बाबतीत एक नंबर आहे शंभर टक्के हा आणि आता ह्या अठ्ठ्याऐंशी दिवसात बसलेली साईज ह्यात तुम्ही समाधानी आहे हो पूर्ण इतर शेतकऱ्यांना काय संधी देऊ शक देऊ शकता बरं इतर शेतकऱ्यांनी केरण टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे वापरली पाहिजे तर शेतकरी मित्रांनो ते पहा आता या ठिकाणी आपण पाहू शकता की मुळ्या पहा की पाती पण पहा आणि ह्या ह्या एकदम जबरदस्त असा रिझल्ट या ठिकाणी आपल्याला किरणचा दिसतोय